आढावा चंद्रपूर लोकसभा निवडणुकीचा. प्रश्न आमचे, उत्तर तुमचे. नमस्कार, मी सुमित ग्याम आणि आपण बघत आहात apla hukk Marathi news channel. सध्या महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीचा धुमाकूळ चाललेला आहे. याच पार्श्वभूमीवर आपण आलेलो आहोत आज चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात. आपल्यासोबत आहे भारतीय जनता पार्टीच्या यवतमाळ जिल्ह्याच्या कार्यकारिणी सदस्य तथा बोटुणीच्या सरपंचा सौ सुनीताताई जुमनाके. ताई नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आपल्याला मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.
ताई, चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात प्रथमच एक महिला उमेदवार उभी आहे. एक महिला म्हणून आपल्या काय नेमक्या भावना आहेत?
समोरील पंचवार्षिक पर्यंत माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून आलेले ते तेहतीस टक्के महिला आरक्षण बघायला मिळतच आहे. महिला पुरुष हा भेदभाव नसून विकास हा लोकसभेचा मुद्दा आहे. व माननीय सुधीर भाऊ यांनी यांची ओळख विकास पुरुष म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात आहे.
ताई, काँग्रेसने जो जाहीरनामा या लोकसभेत ठेवलेला आहे यावर आपलं काय मत आहे?
स्वातंत्र्य मिळाले तेव्हापासून जास्त काळ सत्तेत राहणारा पक्ष पक्ष अनेक जाहीरनामे प्रसिद्ध केले आहेत, पण प्रक्ष प्रत्यक्षात जाहीरनाम्यातील किती गोष्टी काँग्रेसने पूर्ण केल्या यात त्यावर त्यांनी आत्मचिंतन करावे. सामान्य जनतेचा काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर एकही टक्का विश्वास नाही आहे, नाहीतर ही वेळ काँग्रेसवर आली नसती. काँग्रेसने नेहमी विकासाचा विरोध केला.
ताई, याआधी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात हंसराज अहिर यांनी आपले अधिराज्य गाजवले आहे. त्यांना संसद रत्न हा पुरस्कारही बहाल झालेला आहे. मात्र यावेळेस त्यांना सीट न देता सुधीर मुनगंटीवार यांना देण्यात आलेली आहे. नेमकं काय वाटतं आपल्याला?
भारतीय जनता पार्टी ही ही व्यक्ती आधारित नसून एका विचार सरणीवर, उद्देशावर चालणार हा पक्ष आहे. माननीय हंसराज भैया यांच्यावर ही पक्षांच्या अनेक जबाबदाऱ्या आहेत. पक्ष योग्य वेळेवर योग्य मान माणसासारख्या खांद्यावर योग्य जबाबदारी देण्याची रीत आहे. माननीय सुधीर भाऊ यांच्या खांद्यावर पक्षाने लोकसभेची जी जबाबदारी टाकली आहे त्यांना न्याय देतील यात काही शंका नाही.
ताई, महायुतीचा उमेदवार भक्कम मताने निवडून येईल यासाठी आपण जनतेसमोर नेमके कुठले मुद्दे घेऊन जाणार आहात?
केंद्र स्तरावर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यासारखे नेतृत्व आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचा शिक्का चालत आहे. मेट्रो, महासेल, जाळे या प्र या पर्यटन यामध्ये देश प्रगती करत आहे. स्थानिक अनेक प्रगती मुद्द्यावर काँग्रेस पिछाडला आहे. आत्तापर्यंत पंचायत समित्या, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, पण विकासांचा काही पत्ता नाही. आमदार साहेब संजीव रेड्डी बोदकुलवार यांच्या रूपाने विश्वासाने एक हाती प्रयत्न चालू आहे. त्यास सुधीर भाऊचा हात लाभल्यास माझ्या परिसरांचा विकास रथ कार्य करत करता येईल.
काँग्रेस सातत्याने महागाईवर बोलत आहे. गॅस, पेट्रोल, खाद्यतेल यासारख्या जीवनावश्यक वस्तूंचे दर गगनाला भिडले आहे. काय बोलाल?
काळानुसार किमती या वा वाढणारच, पण भाववाढ आहे असे म्हणणे चुकीचे आहे. जीवनायक जीवनावश्यक म्हणून ज्या गोष्टीचा बाऊ काँग्रेस करत आहे त्यापैकी गॅसचा वापर केला तर माझ्या गावात नव्याण्णव टक्के लोकांकडे गॅस आहे व प्रत्येक घरी त्यांचा वापर होत आहे. आणि पाच वर्षांसाठी अन्नधान्य मोफत मिळणारच आहे. प्रत्येकांचे घरकुल मोदींच्या माध्यमातून पूर्ण होत आहे. त्यामुळे काँग्रेसचा भूल भावांना जनता बळी जाणार नाही व महायुतीचा विजय होईल विश्वास आहे.
या होत्या भारतीय जनता पार्टीच्या यवतमाळ जिल्हा कार्यकारिणी सदस्या तथा बोटोणी गावच्या सरपंच सौ सुनीता विनोद जुमनाके. आता हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे की चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा गुलाल नेमका कोणाच्या अंगावर पडतो. बघत रहा आपला हक्क मराठी न्यूज चॅनल, आवाज आपल्या हक्काचा.